सरकारने जे या वर्षापासून ऑनलाईन अकरावीची प ॲडमिशनची प्र प्रक्रिया राबवलेली आहे, त्याबद्दल आपण काय म्हणणार?
सरकारची या नीतीबद्दल काय सांगायचं, त्यांचे पहिले तर सर्व्हर जे ते कामच करत नाही आहे आणि सरकारजवळ काही नवीन सर्व्हर नाही आहे. आणि ऑनलाईनमध्ये अकरावीचे प्रवेश परीक्षे पर प्रवेश संबंधी त्यांनी जे नियम तयार केलेले आहे त्यांचे सर्व्हर एवढे डाऊन असतात की तिथे विद्यार्थ्यांना फॉर्म भरले जात नाही आणि विद्यार्थ्यांचे खूप त्याच्यामध्ये हालअपेष्टा होत आहे. शासनाने पूर्वप्रमाणेच दोन्ही पद्धती लागू करायला हवे. एक ऑनलाईन पद्धतीने जर होत असेल तर ते ऑनलाईनने फॉर्म भरा, जर होत नसेल तर त्यांनी ऑफलाईनने फॉर्म भरा. आतापर्यंत चार वेळा शासनाने याला मुदतवाढ दिलेली आहे आणि आता परत त्यांना मुदतवाढ द्यावी लागेल, कारण की अकरावीचे प्रवेश हे काही मोठे प्रवेश नसतात, हे कॉलेजच्या लेवलचे प्रवेश असतात. तर त्यांनी आपल्या लेवलवर ते प्रवेश घेण्याकरता प्रवेश घेण्याकरता तिथे कॉलेजांना संमती दे अनुमती द्यायला हवी की त्यांनी आपापल्या लेवलवर जाऊन आप तिथे प्रवेश विद्यार्थ्यांचे प्रवेश घ्यायचे अकरावीच्या विद्यार्थ्यांचे. परंतु आता मला काही समजत नाही की शासनाचा हा नियम काय आहे, कशाकरता यांनी हे ऑनलाईन प्रवेश परीक्षा ऑनलाईन प्रवेशांच अकरावीचे प्रवेश सुरू केलेले आहे. आणि आमची जी सिस्टीम आहे, सर्व्हरची सिस्टीम आहे किंवा ऑनलाईनची सिस्टीम आहे, ये एवढी डल आहे की ते वेळेवर चालतच नाही. किती दिवसापर्यंत विद्यार्थ्यांचं काम होत नाही. आता तहसीलच्या सर्व्हरांचा पाहा तुम्ही, काही ठिकाणी उतारे निघत नाही, ऑनलाईनचे जे कामं आहे ते पूर्णपणे होत नाही, तहसीलदार त तलाठ्यांचे कामं पेंडिंग राहतात. अशा परिस्थितीमध्ये ऑनलाईन करणं कितपत योग्य आहे हा थोडासा एक समजण्यासारखा प्रश्न आहे आणि याच्यावर शासनाने गंभीरपणे विचार करायला हवे. आणि जे नागरिक आहे, ज्यांचे मुलं अकरावीमध्ये प्रवेश घेणार आहे, त्यांनीही शासनाकडे करून मागणी करायला हवी की जर तुमचे ऑनलाईन प्रवेश होत नसतील तर त्यांनी ऑफलाईन प्रवेश सुरू करायला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही आणि त्यांचे अकरावी वर्गामध्ये त्यांचे दाखले होतील आणि पुढचे अभ्यासक्रमाची त्यांची दिशा लागेल. याचा हा खूप गंभीर विषय आहे, याच्यावर शासनाने थोडासा विचार करायची आवश्यकता आहे.